नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे गौरीपूजन. तर आम्ही लक्ष्मी बसवलेले आहेत. तर आपल्या घरात लक्ष्मी महालक्ष्मी आलेले आहे. तर तुम्हाला सर्वांना महालक्ष्मीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा मी लक्ष्मी कशा बसवल्या ते, त्यांच्या पुढं काय काय खायला ठेवले, काय काय सजावट केली आहे दीदीच्या पप्पांनी आणि मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास एक एक लाईक करा. तर चला बघा. तर बघा आधी छत बघा. तर गणपती बाप्पा इकडे आणून बसवले ते. इथे गणपती बाप्पा येतं, इथे गणपती बाप्पा येतं आणि लक्ष्म्या दोन बघा. तर खूप मस्त असे साड्या नेसवले ते बघा मी. आणि खायला काय काय ठेवलंय ते पुढे जाऊ दे. तरी पोळी बघा, पुरणपोळीचा नैवेद्य देवींना ठेवण्यात आलेला आहे. इथं गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवला आहे. इथे दुसऱ्या दे महालक्ष्मी मातेला नैवेद्य ठेवला आहे. नंतर हो का सगळा खाऊ. तर दुसऱ्या पायरीवर काय काय बघा. तिथं आपलं देव आणून घरातलं पुंजले ते बघा. तिथं धान्य ठेवलंय बघा लक्ष्मीला. मस्त असं बघा लाइटिंग ही लावली आहे, मस्त अशी सजावट केली आहे. तर खूप छान अशा लक्ष्मी आपल्या दिसत आहेत.
तर आमच्या घरातील महालक्ष्मी तुम्हाला कशा वाटल्या? आवडल्यास एक एक लाईक करा. तुम्ही लाईक केलं तर मी समजेल की तुम्हाला लक्ष्म्या आवडल्या. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.